असा संतांचा महिमा आहे. मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. आपल्याही जीवनामध्ये असा योग यावा असं वाटत असेल ना, तर त्यासाठी काय करावं लागेल? या मृत्यू लोकांमध्ये आल्यानंतर प्रत्येकाची इच्छा ही मनासारखं झालं पाहिजे, आणि मनासारखं तर होत नाही. मनासारखं व्हावं असं वाटत असेल ना, तर मन हे भगवंतासारखं झालं पाहिजे. तो मन हे मेची घरी, माझी हे भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एका ते. काय सांगू भगवान बाबांनी काय केलं नाही महाराज. ज्या गावामध्ये पशु हत्या होईल त्या गावामध्ये भगवान बाबा जायचे. कळलं ना? उद्या टोणग्याची यात्रा आहे, लगे भगवान बाबाच्या गावात जायचे. त्या गावामध्ये गेल्यानंतर त्या गावामध्ये पूर्वी गावचा पानवाठा एकच असायचा, सगळे लोक पाण्याला यायचे तिथं बारावर, आणि भगवान बाबा उपरणं घ्यायचे आणि त्या पाण्यावर टाकायचे आणि ज्ञानेश्वरी वाचायची. सगळे लोक सांगायचे, अहो ऐकलं का, काय झालं? अहो आम्ही पाणी ज्या आडामधून आणतो त्या आडामध्ये भगवान बाबा आले आणि उपरणं टाकून पाणी ज्ञानेश्वरी वाचते. हा, सगळे लोक पाहायला यायचे भगवान बाबांना, आणि पाहायला आल्यानंतर दंडवत करायचे, बाबा तुम्ही खूप महान संत आहात, हे करा, आम्हाला दर्शन द्या. मग भगवान बाबा त्या पाण्यावर ज्ञानेश्वरी वाचता वाचता सांगायचे, मी तुम्हाला दर्शन देतो, पण तुम्हाला माझी शपथ आहे, मी जे सांगेन ते ऐकावं लागेल. लोक म्हणाले, चालेल ना बाबा, वर या ना, तुम्ही सांगता ते आम्ही ऐकू. मग वर आल्यानंतर भगवान बाबा सगळ्या गावकऱ्याला एकत्रित करायचे आणि सांगायचे, चला तुमच्या उद्याच्या टोणग्याची यात्रा आहे, तो टोणगा मला प्रसन्न झालाय तुमचा देव, आणि तो मला प्रसन्न झालाय आणि प्रसन्न झालाय म्हणून मी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचतोय, एवढा तुमचा देव जागृत आहे. कोण? टोणगा.
मग सगळ्या गावकऱ्याला बाबा घेऊन जायचे आणि मग सांगायचे, गळ्यातली माळ काढायचे आणि ज्या देव आहे ना त्यांचा टोणगा, त्या टोणग्याला घालायचे. आता तुमच्या गावाचा जो मेन देव आहे तो काय झालाय? माळकरी झालाय. आता तुमचा देवच माळकरी झालाय. आता तुम्हाला सुद्धा माळा घालावं लागत्या. असं भगवान बाबा व्यवहार चतुर होते. महाराज भगवान बाबाचे दोनच शब्द सांगतो. काय सांगायचे भगवान बाबा? भगवान बाबा म्हणायचे, अरे एकरी क्यो पण पोरग क्यो. आणखीन भगवान बाबाचे दोन शब्द राहायचे बरं तुमच्यासाठी बरं का. भगवान बाबा म्हणायचे, ज्याची बायको सुगरण त्याचा संसार चांगला. काय? ज्याची बायको सुगरण त्याचा संसार चांगला. लोक म्हणले, बाबा ज्याची बायको सुगरण त्याचा संसार चांगला म्हणजे नेमकी काय? म्हणले, अरे ऐक, माणूस कुठेही जरी गेला तरी बायकोच्या हातचा स्वयंपाक त्याला आठवला पाहिजे. कोणत्या हॉटेलमध्ये गेला तरी म्हणला पाहिजे, नाही नाही माझ्या बायकोसारखी भाजीच नाही. सुगरण बायको असेल तर स्वयंपाक चांगला करीन, नाही तर जा तिकडे खालापुरीकडे. सुगरण जी बायको ती चांगला स्वयंपाक करणार, हॉटेलमध्ये गेल्यानंतर तो तिथे जेवणार नाही, नाही जेवला काही पिणार नाही, खाणं पिणं केलं नाही, दुसऱ्या काही गोष्टीच्या नादी नाही लागायचा. म्हणून सुगरण असलं पाहिजे बरं का. हा, सुगरण व्हा जरा. असे जरी मिक्सर मध्ये वाटण काढलं तर मग चांगलं काढायचा. हा, इतका चांगला स्वयंपाक करायचा. वामन भाऊ म्हणायचे, माणसाला नाग असावा पण नागिन नसू नये. काय म्हणायचे भाऊ? माणसाला नाग असावा पण नागिन नसू नये. नागिन नागिन काय करीत नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे. विठाला विठाला.